हॅलो फ्रेंड्स, आजच्या वेगळ्या चटपटीत आणि भन्नाट अशा रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं, 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले. त्यानंतर चिमूटभर हळद, चिमूटभर हिंग घालायची आणि त्यानंतर अर्धा चमचा इथे गरम मसाला घातलेला आहे. अद्रक लसूणची पेस्ट ही 1 चमचा घालून घ्यायची. 1 चमचा लाल तिखट घालायचं. तिखट हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्यायचं. थोडंसं मीठ घालायचं आणि चांगलं असं परतून घ्यायचं. परतल्याने आपला कांदा थोडंसं शिजून पण येईल आणि कलरही छान येतो. तर परतल्यानंतर थोडासा उकडलेला टोमॅटो, म्हणजेच आपण सुरणचे बारीक तुकडे करून उकडत ठेवलेलं त्या वरचे नुसता टोमॅटो घ्यायचा. टोमॅटो स्मॅश होईपर्यंत मस्त असा मिक्स करायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे हे शेंगदाण्याचं कूट घालायचं. कूट घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि उकडलेला सुरण त्याच्यामध्ये घालून घ्यायचा. सुरण उकडण्यासाठी फक्त 1 ते 2 शिट्टी काफी आहे. तर सुरण शिजायला वेळ लागत नाही किंवा तुम्ही डायरेक्ट फोडी करून हे असं डायरेक्ट फोडणीमध्येही घालून शिजवून घेऊ शकता. ही रेसिपी जेवढी दिसायला सुंदर तेवढीच भन्नाट आहे आणि तेवढीच मुलांसाठी आणि सर्वांसाठीच एकदम हेल्दी आहे. तर ही टिफिनला करण्यासाठी ही सुकी करू शकता किंवा घरी खाण्यासाठी रसरशीत रस्सा हवा असेल तर थोडंसं पाणी घालून ओलसरही बनवू शकता. ही रेसिपी जी आहे तर ती काही लोकांना माहिती नाही सुरण म्हणजे काय, तर त्यांच्यासाठी ही खास रेसिपी आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये चिंचेचा अर्धा वाटी कोळ घालायचा आणि 2 चमचे गूळ घालायचा. चिंच आणि गुळाने आंबट गोड चव सुरणला येते आणि त्याच्यामुळे ही रेसिपी जी आहे तर ती अजूनच स्वादिष्ट बनते. तर ही रेसिपी जी आहे तर तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा पोळीबरोबर गरमागरम सुंदर लागते. शिवाय टिफिन किंवा मुलांसाठीही हेल्दी आहे, तर नक्की ट्राय.